था वो।
हो, अ,
और आपका और अजित पवार का क्या नाता है? नाम नाम से बोलो.
नमस्ते, मैं shrijitpawar. वो मेरे अंकल लगते थे. तो आठ उन्नीस को मैंने मैसेज किया था, तो ज- जैसे फ्लाइट रेंज में आ गया वैसे उन्होंने कॉल किया मैसेज रीड करके और बोले कि बेटा तू चिंता मत कर, हम सबको स- साथ लेके चलने वाले हैं.
कौन सा समय था वो? आपने आठ उन्नीस को फोन कॉल किया था, तो उनका कॉल कब आया आपको?
आठ बज के सदतीस मिनट, थर्टी सेवन मिनट पे उनका कॉल आया. और
क्या क्या काम था आपका?
मैंने एक इलेक्शन के बारे में एक मैसेज किया था कि दा, दादा हम इधर ये सीट दे सकते हैं क्या या ये न्याय दे सकते हैं क्या, लेकिन उन्होंने मेरा वो गलत फहमी थी, तो उन्होंने तुरंत फ़ोन करके बोल दिया कि अरे बेटा तू चिंता मत कर, हम सबको साथ लेके चलने वाले हैं.
Ajit pawar जी की और आपकी ऐसी ही बातचीत चलती रहती थी पहले भी?
अ, जब भी कभी मुसीबत आती थी या कोई इम्पोर्टेंट टॉपिक था तब हम सिर्फ मैसेज करते थे, उस उसी मैसेज पे तुरंत कभी भी रिप्लाई आता था. को कौन सा भी समय हो, अ, कभी भी कितने भी तकलीफ में हो, सिर्फ मैसेज करते थे. जैसे वो देखते वैसे फोन आ जाता था.
अभी कितना नुकसान कितना नुकसान हुआ है अभी?
कॉल के बाद आपको कब मालूम हुआ एक्सीडेंट हुआ?
अभी कितना नुकसान हुआ है गाँव?
अभी गांव का नहीं सर, पूरे महाराष्ट्र का नुकसान हुआ है. जैसे उम, क्योंकि हर एक को दा, अजित दादा थे वो अपने पिता समान थे, क्योंकि उम, जो भी ह- पिता अपने बेटे के लिए करता है वैसे अजित दादा ने हर आखिरी दम तक पूरे महाराष्ट्र के लिए काम किया है और करते, यानी उनके जैसा कोई भी काम नहीं कर सकता.
हम्म, हम्म, हम्म.
काय घड काय मराठीमध्ये काय घडलं होतं?
मराठीमध्ये मराठीमध्ये काय झालं होतं त्या दिवशी?
तुम्ही नेमका काय मेसेज केला होता किंवा काय अजितदादांना कॉल केला होता?
कशासाठी फोन केला होता? किती वेळ कितीची होती? वेळ किती वाजताची होती आणि काय नेमकं चर्चा काय झाली दोघांमध्ये?
आठ आठ वाजून एकोणीस मिनिटांनी मेसेज केला होता.
हम्म.
त्याच्यावरती विमान रेंजमध्ये आल्यानंतर आठ वाजून सदोतीस मिनिटांनी दादांनी मेसेज वाचला आणि पटकन लगेच फोन केला की बाबा अ, काळजी करू नकोस, आपण सगळ्यांना बरोबर घेऊन जाणार आहे.
हम्म. हम्म.
काय मेसेज मेसेज काय होता नेमका तो?
याच्यापूर्वी मेसेज काय होता तुमचा नेमका?
एक इलेक्शनच्या एका निवडी संदर्भात होता तो.
हम्म.
मी मला जे माझ्या अ, बुद्धीप्रमाणे जे वाटलं तो मी त्यांना मेसेज टाकला, पण त्या गोष्टी दादांनी सगळ्यांना समान न्याय देण्यासाठी अगोदरच केलेल्या होत्या.
बरं.
त्याच्यामुळं दादांनी अ, म, फोन करून सांगितलं की बाळा तू काळजी करू नकोस, आपण सगळ्या जाती धर्मांना एकत्र घेऊन पुढे जाणार आहोत.
तुमचं आणि अजितदादांचं बॉन्डिंग यापूर्वी असंच होतं नेहमी?
हो, लहानपणीपासून किंवा म्हणजे जन्मापासून असंच आहे.
हम्म.
आणि मी अं, पवार आहे हा भाग सोडून द्या, प्रत्येक बारामतीकराचा किंवा महाराष्ट्रातल्या कोणत्याही कानाकोपऱ्यातला कुणीही जाऊ द्यात, असं नाही आहे की अं, म, पवार आहे म्हणूनच हा रिप्लाय होता. कुणीही मेसेज केला, कुणीही फोन केला तरी दादांकडून त्या क्षणाला त्या मिनिटालाच अ, त्या कामासंदर्भात तातडीने निर्णय व्हायचा.
आज काय परिस्थिती आहे गावावरती, baramatiवरती?
अत्यंत सगळेच खरोखर खूप दुःखात आहेत.
हम्म.
कारण आम्हाला सगळ्यांना माहिती आहे की इथून पुढं काय अडचण येणार आहेत.
हम्म, हम्म.
जे आज तुम्ही बघितलं की एका मेसेजला जर विमानात असताना सुद्धा रिप्लाय येत होता, तर हे शक्यच नाही आहे की कुणीच एवढं करू शकतं.
हम्म, हम्म.
दादा जे होते ते फक्त दादाच करू शकतात, त्या दादांना रिप्लेसमेंटच नाही आहे.
तुमचा कॉल संपल्यानंतर किती वेळाने तुम्हाला समजलं ही दुर्घटना घडलेली?
कॉल संपल्यानंतर एक पाच ते दहाच मिनिटात म- बारामतीतून फोन आला की अहो दादांचा विमानाचा ॲक्सिडेंट झाला आहे. मला विश्वासच बसत नव्हता, कारण मी पाचच मिनिट अगोदर बोललेलो. मी म्हटलं नसेल तसं, मी स्वतःच बोललो आहे आत्ता, पण ते दुर्दैवाने खरं निघालं.
ठीक. Okay, one.
Hello.
Hello. अरे बाबा, दिगंबर दुर्गाडे गेले अनेक वर्ष माळी समाजाचा माणूस, अख्ख्या जिल्हा बँकेचा चेअरमन मी केलेला आहे, अख्ख्या जिल्हा बँकेचा. ही बँक तर एवढी एवढीशी तुम्हाला माहिती नसतं, काही नसतं, काहीतरी. आम्ही पण सगळ्या जाती धर्माला बरोबर घेऊन जातो बाळा.
आहे दादा, म- म्हणजे मला जे वाटलं ते मी तुमच्यासाठी सांगितलं, फक्त मला काहीच नाही.
नाही नाही, मान्य आहे, परंतु त्याच्या तसं नाही.
माझा माझा प्रामाणिक हेतू आपल्याला मदत व्हावी म्हणून.
आज आपण आता अहो बरोबर आहे, परंतु त्याच्यात माळी समाजाला मी जिल्हा परिषदेची उमेदवारी आता पंधरा सुप्या गटातनं दिलेली आहे.
हा. ओके.
तिथं ओबीसी रिझर्वेशन होतं, बाकीच्यांनी दिलं नाही, ते तर पक्षाने दुसरेच दिलेले आहे. त्या पद्धतीनं आपण केलेलं आहे.
ओके, चालेल दादा, तुम्हाला जो योग्य वाटतोय तो निर्णय अंतिम दादा.
ठीक ठीक आहे, ओके.
ओके, thank you.
हो.
Hello.